Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
नांदणीतील महादेवी हत्तीण प्रकरणातील महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. नांदणी मठाची हत्तीण महादेवी परत येण्याचा मार्ग आता सुकर झाला आहे. जयसिंगपूरहून मिळालेल्या माहितीनुसार नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य संस्थान मठ, राज्य सरकार आणि वनतारा यांच्या वतीने उच्चस्तरीय समितीकडे गुरुवारी सायंकाळी 7 वाजता ऑनलाईन सुनावणी झाली. या सुनावणीत उच्चस्तरीय समितीने आदेश दिले आहेत की 6 ऑक्टोबरपर्यंत नांदणी मठ आणि वनताराने हत्ती पुनर्वसन केंद्रात कोणत्या सुविधा उपलब्ध होणार आहेत याची माहिती द्यावी. याचबरोबर समितीने अध्यक्ष दीपक शर्मा यांनी महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी संयुक्त प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. मात्र मठाने त्यासाठी एका आठवड्याची मुदत मागितली आहे. त्यामुळे महादेवी हत्तीण पुन्हा नांदणीत परतण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं स्पष्ट होत आहे. पुढील सुनावणी 14 ऑक्टोबरला होणार आहे. या सुनावणीत मठाचे वकील ॲडव्होकेट मनोज पाटील, ॲडव्होकेट बोरुलकर आणि ॲडव्होकेट लाडगे यांनी बाजू मांडली, तर वनतारा, महाराष्ट्र शासन आणि पेटाचे वकील यांनी देखील आपापले मुद्दे समितीसमोर मांडले. आता महादेवी हत्तीण परत कधी येणार याकडे संपूर्ण कोल्हापूरवासियांचं लक्ष लागलेलं आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Janhit TV News.